नमस्कार मित्रांनो, आज 26 ऑक्टोबर. आज महाराष्ट्राच्या या 13 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब होता याची तीव्रता वाढून चक्रीवादळात रूपांतर झालेले आहे. तसेच अरबी समुद्रातील जो काही कमी दाब होता हा किनारपट्टीकडे सरकल्यामुळे राज्यात बऱ्याच भागामध्ये आज पावसाचा जोर वाढणार आहे. काही भागांमध्ये रात्रीपासूनच पाऊस वाढलेला आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये आज दिवसभर पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 26 ऑक्टोबर. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज सर्वाधिक पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्रातील हवेचा कमी दाब किंवा हवेची चक्राकार स्थिती किनारपट्टीकडे सरकल्यामुळे आज राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सकाळपासूनच जो काही किनारपट्टी लगतचा परिसर आहे त्यामध्ये गोरेगाव, मुंबई, पालघर तसेच इकडं रोहा, दिवेघर हा जो लगतचा एकदम किनारपट्टीचा परिसर आहे या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, मगजन तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या सर्व किनारपट्टीलगतच्या भागांना जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीपासूनच या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे. तर आज दिवसभर देखील या भागांमध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. आज नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल राहील. ढगाळ वातावरणासह बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस देखील सकाळपासूनच बघायला मिळेल. तर दुपारनंतर या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून नाशिकचा जो काही पश्चिम पट्टा आहे, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या भागांना पावसाचा अलर्ट आहे. हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त संपूर्ण कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतचा जो परिसर आहे, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सांगलीच्या आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आहे. सांगली, मालगाव, इकडं देशिंग, तासगाव, आष्टा, किनी, इस्लामपूर या सर्व भागांमध्ये जोरदार पाऊस आहे. विटा, कराड, मयानी, वडूज या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी वाऱ्यासह पडण्याची शक्यता आहे. दक्षिण जो भाग आहे, गोव्यालगतचा सावंतवाडी वगैरे, राजापूर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आज आहे. एकंदरीत मित्रांनो, जो काही किनारपट्टी लगतचा परिसर आहे या परिसरालगतचा जो सर्व काही भाग आहे या परिसरामध्ये आज सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता. तसेच अहिल्यानगरमध्ये आज बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून अहिल्यानगरचा पश्चिम भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार, तर दक्षिण भागामध्ये तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची आज शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. जळगावच्या काही परिसरामध्ये हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. जोपर्यंत जो काही बंगालच्या उपसागरामध्ये जे वादळ बनलेलं आहे, हे वादळ खोल बंगालच्या उपसागरात आहे तोपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. जसजसं हे वादळ किनारपट्टीकडे येईल तसतसा पाऊस या परिसरामध्ये देखील वाढणार आहे, कारण की जे सर्व काही बाष्पयुक्त वारे आहे ते या कमी दाबाकडे किंवा या वादळाकडे खेचले जात असल्यामुळे या परिसरामध्ये पावसाचा प्रभाव आज तरी कमी आहे. तरी पण नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ढगाळ वातावरणासह काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.